Hello Bhushan, कसं आहे?
Hello, hi. एकदम मस्त, ऑल सेट.
बेस्ट फ्रेंडची एंगेजमेंट आहे, काय कसं वाटतंय?
येस, खूप एक्सायटेड. आणि अ, पूजाला जेवढे मिक्स फिलिंग्स असतील तेवढेच मिक्स फिलिंग्स आम्हा सगळ्या मित्रांना सुद्धा आहेत, मित्रमैत्रिणींना आहेत. But super excited and I am sure सगळ्यांसाठी ते खूप मोठं सरप्राईज असणार आहे, कारण इतक्या लवकर एंगेजमेंट आता तर अनाऊन्स केलं होतं, पण अजून सरप्राईजेस आहेत, ते काय ते तुम्हाला कळणार आहेत. पण आम्ही सगळे खूप जास्त एक्सायटेड आहोत अँड बेस्ट विशेस दोघांसाठी, पूजा आणि सिद्धेश दोघांना खूप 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 चांगल्या विशेस कायम.
पण धिंगाणा होणार आहे. खूप छान दिसतोय.
Thank you, thank you, thank you so much. Bye bye.
Vaibhav, best फ्रेंडची engagement होते फायनली, कसं वाटतंय, काय सांग?
व्हेरी एक्सायटेड आणि आमचं संगीत आणि बरंच आता परफॉर्मन्सेस आहेत, सो त्याची पण आमची प्रॅक्टिस चालू आहे. My best wishes to Pooja आणि रिअली लुकिंग फॉरवर्ड.